नमस्कार, मी कोमल. माझं लग्न एका खेडेगावामध्ये झालं होतं. लग्नानंतर आमच्या घरामध्ये एकच पुरुष होते, ते म्हणजे माझे सासरे. काही दिवसापूर्वी त्यांच्या डोळ्याची रोशनी गेल्यामुळे त्यांना काहीच दिसत नव्हतं. म्हणूनच मलाच त्यांची सर्व काळजी घ्यावी लागे. त्यांच्या जेवणापासून तर कपडे बदलून देण्यापर्यंत त्यांचे सर्व काम मीच करून देत असे. लग्न झालं तेव्हापासून सासरा माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होता आणि ते माझ्यासोबत त्या सर्व गोष्टी करण्याची संधी शोधत असायचा. एके दिवशी माझा नवरा घरी नसताना सासऱ्याची संधी साधली व त्यांनी मला त्यांच्या खोलीत बोलवले आणि म्हणाले, सुनबाई, आज माझे पाय खूप दुखत आहे, तू प्लीज माझ्या पायाला तेल मालिश करून देशील का? मला हे सर्व खूप विचित्र वाटत होतं, पण मी त्यांना नाही असंही म्हणू शकत नव्हते. त्यांच्या पायाला तेल मालिश करून देत असताना त्यांनी तेल लावूनच माझी रात्रभर. नमस्कार, मी कोमल. माझं लग्न एका अशा परिवारामध्ये झालं जिथे फक्त माझे सासरे आणि नवऱ्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणीच नव्हते. जेव्हा हे स्थळ माझ्या घरी आले तेव्हा माझे आईवडील खूप खुश झाले होते, कारण सध्याच्या काळामध्ये असं कुणाला वाटत नाही की आपली मुलगी एका कमी परिवार असलेल्या घरामध्ये द्यावी. पण मला वाईट तर या गोष्टीचं वाटत होतं की माझं लग्न एका खेडेगावामध्ये झालं होतं. मी शहरामध्ये राहिलेली आणि शिकलेली मुलगी आहे आणि मला लग्न करून शहरामध्येच राहायची इच्छा होती. माझं लग्न एका श्रीमंत मुलासोबत व्हावे असं मला वाटत होतं आणि मी असंही ऐकलं होतं की ज्या मुलासोबत माझं लग्न होणार आहे तो शहरामध्ये नोकरी करून चांगले पैसे कमवतो, पण तो गावामध्ये त्याच्या वडिलासोबत म्हणजेच माझ्या सासऱ्यासोबत राहत होता. ते रोज सकाळी गाडीमधून शहरामध्ये नोकरीसाठी जातो आणि संध्याकाळी गावामध्ये परत येतो. हे ऐकून मला थोडं बरं वाटलं होतं, कारण एक ना एक दिवस आम्ही शहरामध्ये राहायला जाणार हे मात्र नक्की होतं. माझा नवरा खूप स्मार्ट आणि देखणा होता आणि त्याच्या परिवारामध्ये फक्त तो आणि त्याचे वडील म्हणजेच माझे सासरे राहतात. माझ्या सासऱ्याला डोळ्याचा आजार असल्यामुळे 2 वर्ष आधी त्यांच्या डोळ्याची रोशनी गेली होती, म्हणून त्यांना आता काहीच दिसत नव्हतं. हे स्थळ आमच्यासाठी खूप चांगलं होतं आणि त्याला नाकारण्यासारखं काहीही कारण नव्हतं. म्हणूनच माझं लग्न खूप सोप्या पद्धतीने झालं आणि मी माझ्या नवऱ्यासोबत सासरी आले. लग्नाच्या पहिल्या दिवशी गावातील सर्व महिलांनी माझं खूप छान स्वागत केलं. त्यांनी मला चारपाईवर बसून सगळ्यांनी भेटवस्तू दिल्या. मला माझ्या सासऱ्याच्या लग्नाचा रीतिरिवाज खूप आवडला. मी सासऱ्याचा आशीर्वाद घेतला आणि घरकाम करायला सुरुवात केली. ते मला नेहमी सुनबाई म्हणूनच बोलवत असे. माझे सासरे खूप चांगले माणूस होते. सुरुवातीला मला असंच वाटत होतं, पण माझे सासरे माझ्यासोबत असं काही करतील याची मला जराही कल्पना नव्हती. मी घरात काम करत असताना ते माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत राहायचे. तेव्हा मला असं वाटत होतं की ते मला आता खाऊनच टाकतील की काय.
मग मला आठवायचं की हे तर बघू शकत नाही, मी उगीच त्यांच्याबद्दल चुकीचा विचार करत आहे. पण ते माझ्यासोबत त्या सर्व गोष्टी करण्यासाठी डाव मांडत होते हे मला समजायला जरा वेळच लागला. आमच्या घरी गावातील महिला यायच्या, थोडा वेळ बसायच्या आणि निघून जायच्या. माझे सासरे नेहमी म्हणायचे की गावातील लोक खूप प्रेमळ आणि माणुसकीने भरलेले आहेत. माझ्या नवऱ्याने लग्नाच्या रात्रीच मला सांगितलं होतं की आता तुलाच माझ्या वडिलाची काळजी घ्यायची आहे. त्यांच्या डोळ्याची दृष्टी गेल्यानंतर त्यांनी घराबाहेर जाणं सोडलं आहे. आधी आमच्या घरी एक नोकराणी होती, पण ती आता नोकरी सोडून गेली होती. त्यामुळे घरकामात खूप अडचणी आल्या होत्या. शेजारचे काकू येऊन जेवण बनवायची, पण ही सोय कायमची चालू राहू शकली नाही. लग्नाच्या पहिल्या रात्री माझ्या नवऱ्याने माझी खूप स्तुती केली आणि मी त्यांना विश्वास दिला की त्यांच्या वडिलाची मी नेहमी काळजी घेईल, मी त्यांचे सर्व काम करून देईल. पण मला माहीत नव्हतं की मला त्यांच्यासोबत ते सर्व काम पण करावे लागेल. सकाळी उठल्यानंतर मी माझ्या सासऱ्यांसाठी नाश्ता बनवायचे. सुरुवातीला माझा नवरा बाजारातून नाश्ता घेऊन यायचा आणि मला आराम करायला सांगायचा. पण आता मी घरातील सर्व काम स्वतःच करायला सुरुवात केली होती, कारण या घरामध्ये दुसरी कोणतीही स्त्री नव्हती. मी माझ्या सासऱ्यांना सांगितले की मी घरातील सर्व काम स्वतःच करील. माझं बोलणं ऐकून माझे सासरे आणि नवरा दोघेही खूप खुश झाले. माझ्या नवऱ्याने म्हटलं की आम्हाला आमच्या घरासाठी अशाच मुलीची गरज होती. पुढे तो म्हणाला की मी केवळ सुंदरच नाही तर समजूतदार पण आहे. नाश्त्याच्या टेबलावर मी सगळ्यांसाठी नाश्ता वाढला आणि माझ्या सासऱ्याला स्वतःच्या हाताने नाश्ता खाऊ घातला होता. माझ्या नवऱ्याने देखील त्यांच्या वडिलाला स्वतःच्या हाताने नाश्ता खाऊ घातला आणि माझा नवरा मला म्हणाला की आता घराची सर्व जबाबदारी तुला सांभाळायची आहे. तेव्हा मी त्यांना म्हणाले की का नाही, घरातील सर्व जबाबदारी आता मीच पार पाडणार आहे. जेव्हा माझ्या सासऱ्यांचा नाश्ता झाला तेव्हा माझा नवरा माझ्या समोरच्या खुर्चीजवळून उठून माझ्या जवळ येऊन बसला आणि माझ्या गालाछातीवरून हात फिरवत होता. मला भीती वाटत होती की माझे सासरे आम्हाला पाहत आहेत की काय, पण माझ्या नवऱ्याने मला खुणेने सांगितले की ते पाहू शकत नाही. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता. जेव्हा माझा नवरा घरी नसताना मी खांद्यावर ओढणी न टाकताच घरातील सर्व काम करत होते, कारण नवरा कामावर गेल्यानंतर घरामध्ये मी आणि माझे सासरेच असायचे आणि सासऱ्यांची दृष्टी गेल्यामुळे त्यांना काहीच दिसत नव्हतं आणि म्हणूनच घरामध्ये मी कसे जरी राहिले तरी मला कोण पाहणार आहे असे मला वाटत होते. म्हणून मी अर्धवट कपडे घालून सासऱ्यापुढे काम करत राहायचे. मी सासऱ्यापुढे अशा अवस्थेत गेल्यानंतर सासरे माझ्याकडे खूप घाणेरड्या नजरेने माझ्याकडे पाहत आहे असं मला वाटायचं, पण डोळ्यावर काळा चष्मा असल्यामुळे मला काहीच कळत नव्हतं. एके दिवशी संध्याकाळी जेवण करून झाल्यावर आम्ही झोपायला गेलो. तेव्हा माझा नवरा म्हणाला, माझे वडील खूप प्रामाणिक आहेत. गावामध्ये कोणीही त्यांच्याबद्दल वाईट बोलत ना वाईट वागत नाही. ते नेहमी लोकांची मदत करत आलेले आहेत. तेव्हा मी माझ्या नवऱ्याला म्हणाले की तुम्ही तुमच्या वडिलाचा डोळ्याचा इलाज का नाही केला?
त्यावर माझा नवरा म्हणाला, जेव्हा बाबांना डोळ्याचा खूप जास्त त्रास होत होता त्यावेळेस शहरामध्ये माझी खूप महत्त्वाची मीटिंग होती आणि म्हणूनच मला काही दिवस तिकडे राहावे लागले. आणि बाबांनी मला त्यावेळेस काहीही सांगितले नाही, कारण बाबांना वाटत होते की त्यांची चिंता सांगून मला त्रास होईल, म्हणूनच त्यांनी मला काहीच कळवलं नाही. त्यावेळेस जर त्यांनी मला वेळेवर सांगितलं असतं तर मी त्यांचा चांगला उपचार केला असता. शहरातून आल्यावर मी खूप प्रयत्न केला त्यांना चांगल्या डॉक्टरांना दाखवण्याचा, पण त्यांनी उपचार न करण्याचा हट्ट धरला होता. पुढे तो म्हणाला की आता माझ्या वडिलाची सर्व काळजी तुलाच ठेवावी लागेल. मी त्यांना वचन दिले की मी तुमच्या वडिलांना कशाचीही कमी पडू देणार नाही. पण मला का माहिती माझ्या सासऱ्यांना त्या सर्व गोष्टीची पण कमी भासत होती आणि ती पण मलाच भरून काढायची होती. दुसऱ्या दिवशी सकाळी नवरा कामावर गेल्यानंतर मी घरातील सर्व काम आवरले आणि मग मी माझ्या सासू सासऱ्याचे जुने फोटो पाहत बसले. बाई ग, माझे सासरे काय हँडसम दिसत होते. तसे ते आता पण दिसायला खूपच सुंदर आहेत, फक्त त्यांना डोळ्यांनी दिसत नाही. आणि माझी सासू देखील खूप हॉट होती, पण खूप कमी वयामध्ये माझ्या सासऱ्यांना एकटं सोडून देवाघरी निघून गेली होती. ज्यावेळेस माझी सासू माझ्या सासऱ्यांना सोडून गेली त्यावेळेस माझ्या सासऱ्याचं वय सुमारे 30च्या आसपास असेल आणि तेव्हापासून माझ्या सासऱ्यांना बायकोचं सुख कदाचित मिळालं नसेल. मी हे सर्व फोटो पाहत त्यांच्याबद्दल विचार करतच होते तेव्हाच माझे सासरे माझ्या जवळ आले आणि मला म्हणाले, सुनबाई बघ ना माझ्या नशिबात काय लिहिलं आहे. मी तुला डोळ्यांनी पाहू पण शकत नाही आणि तुला आशीर्वाद पण देऊ शकत नाही. मी सासऱ्यांना म्हणाले, मामाजी काही हरकत नाही, तुम्ही अशा प्रकारे पण मला आशीर्वाद देऊ शकता. तेव्हा मला असे वाटत होते की माझे सासरे माझ्याकडे अशा नजरेने पाहत आहे की आज ते मला खाऊनच टाकतील का माहीत नाही, पण मला वाटायचे की त्यांना सर्व काही दिसत आहे, ते सर्व नाटक करत आहेत. काही दिवस असेच निघून गेले आणि एके दिवशी माझा नवरा मला म्हणाला की मी काही दिवस घरी येणार नाही, कारण शहरामध्ये माझं खूप महत्त्वाचं काम सुरू आहे. तुला पण माझ्यासोबत नेलं असतं गं, पण इथे बाबाची काळजी घेणारं दुसरं कोणीच नाही. ते पुढे काही बोलताच तेव्हाच मी त्यांना म्हणाले, तुम्ही कसलीही चिंता करू नका, त्यांची काळजी घ्यायला मी इथेच आहे. तेव्हा ते पुढे म्हणाले, त्यांची सर्व कामे आता तुलाच करावी लागेल, त्यांच्या जेवणापासून तर त्यांचे कपडे देखील तुलाच बदलून द्यावे लागतील. हे ऐकून मला खूप विचित्र तर वाटलं होतं, पण आता दुसरा कोणता पर्याय देखील नव्हता, म्हणून मी त्यांना मान हलवत हो म्हणाले. मग त्यांनी माझ्या गालावरून हात फिरवला आणि निघून गेले. आधीच मला माझ्या सासऱ्याची नजर खूप वाईट वाटत होती आणि आता तर मला त्यांचे कपडे देखील बदलून द्यायचे आहेत, हे मला खूप विचित्र वाटत होतं. नवरा गेल्यानंतर थोड्या वेळातच माझ्या सासऱ्यांनी मला हाक मारली, सुनबाई कुठे आहेस? मी धावत त्यांच्या खोलीत गेले. ते धोतर आणि बनियान घालून उभे होते. ते मला म्हणाले की सुधीर गेला का? मी म्हणाले, हो, त्यांना जाऊन अर्धा तास झाला आहे. सुधीर माझ्या नवऱ्याचे नाव आहे. ते म्हणाले, ठीक आहे. मला माझी शर्ट कुठे ठेवली आठवत नाही. शर्ट पलंगाच्या कडेला टांगलेली होती.
त्यांनी कशीबशी ती घातली, पण बटन उलटे सुलटे लावू लागले. मी म्हणाले, राहू द्या मामाजी, मी लावून देते. मी शर्टचे बटन लावत असताना त्यांनी अचानक त्यांचा हात माझ्या कमरेवर ठेवला आणि मला म्हणाले, माझे केस अजूनही ओले आहेत, तू प्लीज त्यांना पुसून देशील का? मी हो मामाजी नक्कीच असं म्हणून बाजूला पडलेल्या टावेलने त्यांचे केस पुसून देत होते. केस पुसून झाल्यावर ते मला म्हणाले, सुनबाई जरा तुझे हात माझ्या हातात दे. मी विचारलं, का मामाजी, काय झालं आहे? ते म्हणाले, सांगतो, दे ना आधी. ते माझे हात का त्यांच्या हातात मागत होते हे मला कळत नव्हतं. मी घाबरत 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 त्यांच्या हातात माझे हात ठेवले. त्यांनी माझे हात घट्ट पकडले आणि म्हणाले, सुनबाई तुझे खूप खूप आभार. तू आमचे घर खूप छान प्रकारे सांभाळत आहेस. तुझ्या जागी दुसरी कोणती मुलगी असती तर कदाचित तिने हे सर्व केलं नसतं. मी माझे हात सोडवण्याचा प्रयत्न करत होते. पुढे तो म्हणाला, सुनबाई थांब ना, इतक्या लवकर जाण्याची काय घाई आहे तुला? मला तुला धन्यवाद सांगायचा आहे. मी तुला काही देऊ शकत नाही, पण तुला अनुभवू नक्की शकतो. नंतर त्यांनी सांगितलं, देवाने मला मुलगी दिली नाही. जर माझी मुलगी असती तरी कदाचित तिने देखील तुझ्यासारखी माझी सेवा केली नसती. शारदा गेल्यानंतर मला खूप दुःख झाले होते, कारण ती माझी बायको होती आणि माझी खूप काळजी घेत होती. ती एकच आमच्या घरामध्ये बाई होती. ती माझ्या आणि माझ्या मुलाच्या आयुष्यातून निघून गेली. त्यानंतर सगळी जबाबदारी माझ्या मुलाच्या खांद्यावर पडली आणि मग तू ती सांभाळलीस आणि आता मी देखील तुमच्यासाठी ओझं झाला असेल. मी म्हटलं, तुम्ही कोणावरही ओझं नाहीत मामाजी, आणि माझ्यावर तर अजिबातच नाही. मी तुमची मुलगीच आहे, तुम्ही मला तुमची मुलगीच समजा. माझं बोलणं ऐकून ते हसले आणि म्हणाले, तू खूप चांगली आहेस आणि माझी खूप काळजी घेत आहेस. पण त्यांनी माझे हात अजूनही घट्ट धरलेले होते. मी म्हटलं, मामाजी माझे हात सोडा, मला स्वयंपाकघरात जाऊन जेवण बनवायचे आहे. त्यांनी माझे हात सोडले आणि मी ताबडतोब स्वयंपाकघरात गेले. जसा जसा वेळ जात होता तसतसं माझ्या सासऱ्याची माझ्याप्रती नजर काही वेगळीच होत होती. माझा नवरा पुढचे 2-3 महिने घरी येणार नव्हता. माझा नवरा घरी होता त्यावेळेस माझे सासरे माझ्यासोबत खूप सज्जन वागत होते, पण आता मला त्यांच्या वागण्यात खूप मोठा बदल जाणवू लागला. एके दिवशी मी किचनमध्ये जेवण बनवत होते तेव्हा त्यांनी मला आवाज दिला. जेव्हा मी त्यांच्या रूममध्ये गेले तेव्हा त्यांनी फक्त धोतर घातलेले होते आणि मला म्हणाले, सुनबाई मला ते शर्ट घालून दे, कारण मला शर्टचे बटनसुद्धा नीट लावता येत नाहीत. मी कसेबसे त्यांना शर्ट घालून दिले आणि स्वयंपाक करण्यासाठी परत गेले आणि माझे काम करू लागले. त्या दिवसापासून ते रोजच मला त्यांच्या खोलीत बोलून म्हणायचे, कधी मला शर्ट घालून दे, तर कधी शर्टचे बटन नीट लागत नाहीत, किंवा माझं डोकं दाबून दे, तर कधी माझ्या पायाला मालिश करून दे. यांनी तर माझ्या नाकात जीव आणून सोडला होता. लग्नाआधी तर मला असं वाटत होते की माझ्या घरामध्ये फक्त नवरा आणि सासरेच आहेत, म्हणून मला जास्त काम करावं लागणार नाही. पण माझा सासरा सतत काही ना काहीतरी काम सांगत असायचा आणि ते पण असे काम सांगायचा की बापरे, सांगायचं काही कामच नाही.
जेव्हा दुपारच्या वेळेस मी घरामध्ये काम करत होते आणि गरमी तर इतकी होत होते की बापरे काय, म्हणून मी खांद्यावर ओढणी न टाकताच घरातील सर्व काम करत होते. माझे सासरे त्यांच्या खोलीत खुर्चीवर बसलेले होते आणि मी झाडू लावत होते. तेव्हा माझे सासरे खुर्चीवरून उठून माझ्या मागे फिरत होते. तेव्हा मी त्यांना विचारलं, मामाजी तुम्हाला काही हवं आहे का? हे ऐकून ते जरा कावरे बावरे झाले आणि अडखळत्या शब्दात म्हणाले, नाही सुनबाई, मला काहीही पाहिजे नाही. मी फक्त हे पाहत होतो की घरामध्ये आणखीन कोणी दुसरं तर नाही ना? मी मोठ्या आवाजात म्हणाले, तुम्ही काय बोलत आहात? घरात आपल्या दोघांच्या व्यतिरिक्त तिसरं कोण आहे असं तुम्हाला का वाटते? तेव्हा ते बरं बरं ठीक आहे ठीक आहे असं म्हणत त्यांच्या खुर्चीवर जाऊन बसले. नंतर मी माझे काम करू लागले. संध्याकाळी मी त्यांना जेवण देण्यासाठी त्यांच्या खोलीत गेले आणि त्यांना जेवण वाढू लागले. जेवताना ते खूप आनंदी असायचे. जेवण करत असताना त्यांनी माझा हात पकडला आणि म्हणाले, सुनबाई, तुझ्या हाताच्या जेवणाची चवच खूप छान आहे. ते बोलत बोलत माझा हात चोळू लागले. आता त्यांच्या वागण्यामध्ये आणि त्यांच्या बोलण्यामध्ये खूप मोठा बदल जाणवू लागला. ते कधीही मला स्पर्श करण्याची संधी पाहत असायचे. त्यांना माझ्यासोबत काय करायचं आहे हे मला चांगलंच समजलं होतं. मी म्हणाले, मामाजी माझा हात सोडा आणि जेवण करा. जेवण झाल्यानंतर ते म्हणाले, सुनबाई मला खूप गरमी होत आहे, तू माझं शर्ट काढून दे. शर्ट काढत असताना अचानक त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, सुनबाई तू खूप सुंदर आहेस. माझा मुलगा खूप भाग्यवान आहे ज्याला तुझ्यासारखी बायको मिळाली. मी त्यांना काहीही न बोलताच त्यांचे हात माझ्या खांद्यावरून काढले आणि माझ्या रूममध्ये जाऊन झोपले. माझ्या सासऱ्याच्या वागणुकीमध्ये आता खूप मोठा बदल झाला. पण हे सर्व मी माझ्या नवऱ्याला कसं सांगू मला समजत नव्हतं आणि मी त्यांना हे सर्व सांगितलं असतं तरी ते माझ्यावर विश्वास पण करणार नाही. मी हा विचार करतच झोपी गेले आणि पण दरवाजा बंद करायचं विसरूनच गेले. तासाभरानंतर मला असं जाणवलं की कुणीतरी माझ्या शरीरावरून हात फिरवत आहे आणि जसे मी माझे डोळे उघडले तसं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली, कारण ते दुसरे तिसरे कोणी नसून माझे सासरेच होते. मी पटकन माझी ओढणी माझ्या खांद्यावर टाकली आणि म्हणाले, मामाजी तुम्हाला काही हवं होतं का? ते म्हणाले, हो, मला तुझ्याकडून खूप काही हवं आहे. असं म्हणून त्यांनी माझा हात पकडला आणि म्हणाले, मी आंधळा वगैरे नाही. हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. माझे हातपाय थरथर कापत होते. मी पुढे काही बोलताच तेव्हाच त्यांनी माझे दोन्ही हात पकडले आणि मला पुन्हा बेडवर ढकललं. मी खूप घाबरले आणि स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत होते. मी त्यांना म्हणाले, प्लीज मला सोडा, हे चुकीचं आहे मामाजी. पण त्यांनी माझं एक पण ऐकलं नाही आणि त्यांनी त्या सर्व गोष्टी माझ्यासोबत केल्या. माझे सासरे असे करतील अशी मला जराही कल्पना नव्हती. त्यांनी खोटं बोललं होते की ते आंधळे आहेत आणि त्यांनी त्याचाच फायदा घेतला. त्यांनी माझी इज्जत लुटली. मी त्यांना म्हणाले, तुम्ही माझ्यासोबत चांगलं केलं नाही. मी हे सगळं माझ्या नवऱ्याला सांगेल. तेव्हा ते निर्लज्ज माणूस हसत म्हणाला, याचा काही फायदा होणार नाही. माझा मुलगा तुझ्यावर कधीच विश्वास करणार नाही. त्याला माहीत आहे की मी आंधळा आहे. उलट ते तुलाच या घराच्या बाहेर काढून देईल. मी खूप घाबरले होते. मला वाटलं मला वाटलं ते खरंच बोलत आहेत. माझा नवरा कधीही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही. माझे सासरे जे बोलत होते ते माझ्यासाठी अत्यंत भयानक होतं. मी पूर्णपणे लाचार झाले आणि जमिनीवर बसून जोरजोराने रडू लागले. माझे सासरे म्हणाले, माझा तुझ्यावर पहिल्या दिवसापासूनच डोळा होता, कारण तू खूप सुंदर आहेस. मी त्यांना विचारलं, तुम्ही माझ्यासोबत असं का केला? तेव्हा ते म्हणाले, मी मेहनत मजुरी करून माझ्या मुलाला वाढवलं, पण तो शहरात गेल्यापासून त्याने माझ्याकडे लक्ष देणं सोडलं. मग मी असा प्लॅन केला की माझ्या मुलाचं लक्ष माझ्याकडे वेधून घेण्यासाठी मला हे आंधळं होण्याचं नाटक करावं लागलं. मी माझ्या मुलाला खोटं सांगितलं आणि त्याने यावर विश्वास पण ठेवला. जेव्हा त्याने लग्न केलं आणि तुला घरात आणलं आणि तुला पाहताच माझं तारुण्य वाढू लागलं. मी लाचार होऊन हे सगळं ऐकत होते, पण कदाचित माझं नशीब चांगलं होतं, कारण माझा नवरा दारात उभं राहून हे सगळं ऐकत होता. खरं तर 23 नोव्हेंबरला माझा वाढदिवस होता आणि माझा नवरा मला सरप्राईज देणार होता, म्हणूनच ते 23 तारखेच्या रात्रीच शहरातून घरी आले होते आणि दारात उभं राहून हे सर्व ऐकत होते. कदाचित ते 10 मिनिटे लवकर आले असते तर माझ्या सासऱ्यासोबत त्या घाणेरड्या गोष्टी घडून आल्या नसत्या, पण आमचं बोलणं त्यांनी सगळं ऐकलं होतं. मग माझ्या नवऱ्याने त्याच्या वडिलाला खूप मारलं आणि त्याच्याशी सगळी नाते तोडली. मग त्यांनी मला सोबत घेऊन शहरात नेलं. माझ्या नवऱ्याने मला त्यांच्या वडिलाच्या वागण्याबद्दल माफी पण मागितली. आता मी माझ्या नवऱ्यासोबत शहरामध्ये राहते. माझ्या नवऱ्याने त्यांच्या वडिलासोबत सगळे संबंध तोडले आहेत. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आमची ही गोष्ट आवडली असेल. जर गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑलवर सेट करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला नोटिफिकेशन नक्कीच मिळेल.